पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाला याही वर्षी भरभरून प्रतिसाद मिळाला. मंगळवारी मध्यरात्रीपर्यंत इराणी खणीत गणेश मूर्ती विसर्जित झाल्या. संपूर्ण जिल्ह्यात सुमारे 4,70,000 तर शहरातील 60,341 गणेश मूर्तींचं इराणी खणीत विसर्जन झालं. शिवाय 140 टन निर्माल्य जमा झालं. जमा झालेल्या निर्माल्याचं खत तयार केलं जाणार आहे. घरगुती गौरी गणपती विसर्जनासाठी मंगळवारी कोल्हापुरातील प्रत्येक प्रभागात कृत्रिम विसर्जन कुंड ठेवण्यात आलं होतं. मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून महापालिकेची यंत्रणा पर्यावरणपूरक गणेश विसर्जनासाठी सज्ज झाली होती. सुमारे 3000 कर्मचारी, 205 टेम्पो, 480 हमाल, 7 JCB, 7 dumper, 8 tractor, 4 पाण्याचे टँकर, 2 बूम, 5 ॲम्ब्युलन्स, 15 तराफे अशा यंत्रणेद्वारे घरगुती गणपती विसर्जन प्रक्रिया पार पडली. नागरिकांनी दान केलेल्या गणेश मूर्ती टेम्पोमधून संकलन करून त्या इराणी खणीमध्ये विसर्जित करण्यात आल्या. शिवाय निर्माल्य गोळा करण्यासाठी 13 आरोग्य निरीक्षकांची पथकं, अवनी संस्थेच्या 150 महिला कार्यरत होत्या. दिवसभरात Kolhapur शहरात 140 टन निर्माल्य जमा झालं. हे निर्माल्य खत तयार करण्यासाठी Puikhadi, Bapat camp, Bawda, Dudhali isolation hospital इथं पाठवण्यात आलं. तर संपूर्ण Kolhapur जिल्ह्यातून 4,60,000 आणि शहरातून 60,341 गणेश मूर्ती पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जित झाल्या. मंगळवारी रात्री 11 वाजेपर्यंत गणेश विसर्जन सुरू होतं. त्यामुळे आज पहाटेपासून कुंड ठेवलेल्या 160 ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली. केवळ इराणी खणीत 6,341 मूर्ती विसर्जित झाल्या, तर ग्रामीण भागातून आलेल्या 22,075 मूर्तींचं इराणी खणीत विसर्जन झालं. या व्यतिरिक्त अनेकांनी घरातच पाण्यानं भरलेल्या बादलीत किंवा हौदात गणेश मूर्तींचं विसर्जन करून ती माती आपल्या बागेसाठी वापरण्याचा पर्याय निवडलाय. प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, उपायुक्त कपिल जगताप, परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील, संजय सरनाईक, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, विद्युत अभियंता अमित दळवी, पर्यावरण अभियंता समीर व्याघ्रांबरे, वर्कशॉप प्रमुख विजयसिंह दाभाडे यांच्यासह महापालिका कर्मचाऱ्यांनी गणेश मूर्ती विसर्जनाचं नेटकं नियोजन केलं.